आपण पाहत आहात national circle news.
Lok Sabha निवडणुकीप्रमाणे निसर्ग पण ॲक्शन मोडमध्ये आलेला दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेमध्ये आपली चांगली छवी निर्माण व्हावी म्हणून सगळेच पक्ष आपापल्या परीने चांगले कार्य व प्रचार करताना दिसून येत आहे. मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी अवकाळी पावसासह धुंद वाऱ्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून शहरी भागात तसेच ग्रामीण भागातील लोकांचे घरे पडल्यामुळे लोकांना कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. याच नुकसानग्रस्त भागात राजकीय पक्षाचे नेते ठिकठिकाणी जाऊन नुकसानीची पाहणी करताना दिसून येत आहे. मात्र अद्यापही तात्काळ मदत कोणालाही न मिळाल्यामुळे जनतेला भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. chandurbazar शहरात तसेच तालुक्यावर झालेल्या नुकसानीची पाहणी करताना भाजपा उमेदवार navneet Rana तसेच prahar जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार bachhu kadu सहित prahar चे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार दिनेशजी बुब यांनी ठिकठिकाणी आपली उपस्थिती दर्शवून जनतेला झालेल्या नुकसानाची भरपाई मिळेल असे आश्वासन दिले. national circle news संपादक प्रताप गवई.
केला आम्ही सफा सफा की नाही रात्री मग आम्हाला
हे अतिक्रमण मध्ये आहे काकू?
नाही.
स्वतःची जागा आहे?
आम्हाला कमिटीने दिली.
अच्छा, कमिटीने दिली. कधी दिली? अच्छा, तेव्हा दिली ही जागा. हा. नाही, बरोबर आहे.
हॅलो. नाही, नक्की नाही.